हा, चल. दादा नमस्कार. मला एक सांगा तुम्ही, तुमच्या जिल्हा परिषद सर्कल हा सर्वसाधारण पुरुषासाठी आहे. तुम्ही काय सांगाल? मत आमचा हे सदर आहे की बोल मतदाता बोल, बोल मतदार बोल. तुम्ही काय तुमचा कल काय सांगणार?
आमचा कल काय, आता जे उमेदवार योग्य आहे.
हा नाही, उमेदवार आहे पण कारण कसं की महाविकास आघाडी आहे, महायुती आहे, त्यानंतर तिसरी आघाडी आहे, अपक्ष आहे व याच्यानंतर जर युती आघाडी जर नाही झाली तर स्वतंत्र जो तो लढणार आहे, तर तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
स्वातंत्र्य लढणार.
अं?
स्वातंत्र्य.
का युती महाआघाडीला का नाही?
काय शेतकऱ्यासाठी काय केलं त्यांनी?
काहीच केलं नाही का? दोघांनी काहीच केलं नाही का?
तिघांनी काय नाही केलं.
अं?
तिघांनी काय नाही केलं.
का तिघांनी काही केलं नाही का?
तिघांनी नाही केलं.
बरं, मग मला एक सांगा, मागचं जे समजा तुमचे जिल्हा परिषद सदस्य होते, त्याचा कार्यकाळात काय विकास झाला तुमचा भालगावचा?
भालगावात काहीच नाही केला.
त्याच्या अगोदरच्या तुमचा भालगावच्या त्याच्या अगोदरच्या यांनी काय केलं?
त्याच्या आधी बी काही नाही केला. कोणीच काही नाही केला.
कोणीच काही नाही केलं का?
एकही जिल्हा परिषद नाही.
असं आहे का? मग आता सध्या मतदान कोणाला करणार आहे का नोटाला मारणार आहे?
नोटा.
नोटा मारणार आहे का?
जर असला दुसरा योग्य तर करू.
अच्छा, नक्की?
नक्की.
ओके, धन्यवाद. ए, बाकी हा तरुण मतदार आहे. मित्रा, तू काय सांगशील? तू काय सांगशील? तुझं मतदान, तू नऊ मतदार आहेस. नऊ मतदार असल्याच्या नंतर सर्वसाधारण पुरुषासाठी ही जागा जिल्हा परिषदची जागा आहे, तर तुझं मतदान महायुतीला आहे का महाविकास आघाडीला आहे का अपक्षाला आहे का अजून कोणाला आहे? कारण सध्या जे तो ग्रामीण भागात जिल्हा परिषद सर्कल सध्या हिंडतोय आणि भेट घेतोय. तुझं मतदार कोणाला असणार आहे?
अपक्षाला.
हा?
अपक्ष.
अपक्षाला का रे? कशामुळं? चला चला, जाऊ दे. हा?